विद्यार्थ्यांनी आपले विचार सकारात्मक ठेवावेत, सकारात्मक विचारांचा राष्ट्रनिर्मितीसाठी उपयोग होतो असे मत amravati जिल्ह्याच्या पालकमंत्री ॲडव्होकेट यशोमती ठाकूर यांनी व्यक्त केले. स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती राज्यस्तरीय वादविवाद स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी त्या बोलत होत्या. यावेळी शेतकरी नेते व दैनिक देशोन्नतीचे प्रबंध संपादक प्रकाश पोहरे, सुप्रसिद्ध किडनी तज्ज्ञ डॉक्टर अविनाश चौधरी, श्री शिवाजी कला व वाणिज्य महाविद्यालयाच्या प्रभारी प्राचार्या वर्षा चिखले, प्रफुल्ल घवळे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. कृषी कायदा 2020 शेतकरी विरोधी आहे या विषयावर ही स्पर्धा चांगलीच रंगली. कृषी कायदा 2020च्या विषयावर राज्यामध्ये पहिल्यांदाच महाविद्यालयीन विद्यार्थ्यांमध्ये ही स्पर्धा होत असल्याने या स्पर्धेचे Facebook, यूट्यूबच्या माध्यमातून थेट प्रक्षेपण करण्यात आलं. या स्पर्धेकरिता राज्यभरातून 90 स्पर्धकांनी आपला सहभाग नोंदविला होता. परीक्षक म्हणून प्राध्यापक प्रशांत ठाकरे, मिथुन माने व माया पवार हे कार्य पाहत आहेत. स्पर्धेमध्ये विजेता संघाला स्वर्गीय माणिकराव घवळे स्मृती प्रदान करण्यात येणार असून विषयाच्या अनुकूल आणि प्रतिकूल बाजूस मते मांडणाऱ्या दोन स्पर्धांचा संघ स्पर्धेसाठी पात्र ठरणार आहे. या स्पर्धेमध्ये प्रथम क्रमांक पटकाविणाऱ्या विजेत्यास 5000 रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र, द्वितीय पारितोषिक 3000 रुपये व सन्मानचिन्ह आणि प्रमाणपत्र, तसेच तृतीय पारितोषिक 2000 रुपये रोख, सन्मानचिन्ह व प्रमाणपत्र असे प्रदान करण्यात आले. या स्पर्धेचे 19वे वर्ष असून कोरोनाच्या पार्श्वभूमीवर मर्यादित स्पर्धकांच्या उपस्थितीमध्ये ही स्पर्धा पार पडली.
आणि आपण आपले विचार पॉझिटिव्ह ठेवले पाहिजे. पॉझिटिव्ह विचार ठेवले तर सगळे काही होतं. आणि विद्यार्थ्यांनी आणि संस्थानांनी अशा वादविवाद स्पर्धा जर केल्या तर एक वेगळ्या प्रकारचं वलय आपल्या सर्वांच्या अवतीभोवती निर्माण होतं आणि त्या वलयाचा फायदा राष्ट्रनिर्मितीमध्ये होतो. आणि सर्वात महत्त्वाचं आपल्या आयुष्यातलं काही असेल तर ती राष्ट्रनिर्मिती आहे, ही वास्तविकता आहे. जोही राष्ट्रनिर्मितीच्या आड येईल त्याचा बँड वाजवायचा आहे. पण तुम्ही सगळे युवक आहात, तुम्ही चांगले विचार करा, देशनिर्मितीचे विचार करा, अभ्यास खूप करा, खूप मेहनत करा. प्रत्येक क्षण वेचायचा असतो. आज हा वादविवादाचा क्षण देखील वेचण्यासारखा आहे.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.